यावल उपविभागीय बांधकाम अधिकाऱ्यांच्या अनुपस्थितीत भीम आर्मी जिल्हाध्यक्षांकडून त्यांच्या खुर्चीचा सत्कार. अधिकारी अनुपस्थित, खुर्चीचा झाला सत्कार. उपविभागीय बांधकाम विभाग कार्यालयात अधिकारी वेळेवर उपस्थित राहत नसल्यामुळे भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांचा संतप्त भावना उफाळून आल्या. याचा निषेध नोंदवण्यासाठी आज भीम आर्मी भारत एकता मिशनचे जळगाव जिल्हाध्यक्ष गणेश सपकाळे यांनी रिकाम्या खुर्चीला हार घालून एक अनोखा निषेध नोंदवलाय. गेल्या अनेक दिवसापासून कार्यकर्ते उपविभागीय अधिकाऱ्यांची भेट घेण्यासाठी कार्यालयात जात होते. मात्र अधिकारी वारंवार अनुपस्थित राहत असल्याने कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर निर्माण झाला होता. अधिकारी वेळेवर येत नाहीत, पण त्यांची खुर्ची तरी नेहमी जागेवर असते, म्हणून तीच प्रामाणिक असल्यामुळे तिचाच सत्कार करायचं ठरवलं, अशी उपरोधिक प्रतिक्रिया सपकाळे यांनी दिली आहे. यावेळी उपस्थित असलेल्यांमध्ये जिल्हा प्रसिद्ध प्रमुख राहुल जयकर, आकाश बिराडे, सागर मेघे, विक्की तायडे, विशाल वाघमारे यांचा समावेश होता. सदर प्रकार सध्या परिसरात चर्चेचा विषय ठरला असून सोशल मीडियावर या खुर्ची सत्कारचे फोटो व व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. अनेकांनी यावर हा स्वागत होता की टीका असा सवाल उपस्थित केला आहे.
कलेक्टर साहेबाच्या दालनामध्ये जाऊन याची मागणी घेणार आहे की या व्यक्तीला निलंबित करा, अन्यथा आम्ही कलेक्टर साहेबाच्या दालनामध्ये जाऊन उपोषण करू आणि तेही आमरण उपोषण राहील, त्याला कोणीही तोडू शकत नाही जोपर्यंत हा व्यक्ती निलंबित होत नाही तोपर्यंत. कारण की या ठिकाणी यांनी माहिती पुरवायला पाहिजे, माहिती पुरवली नाहीये, हे लक्षात ठेवा. या ठिकाणी मोठा भ्रष्टाचार चालू आहे आणि तो भ्रष्टाचार भीम आर्मी भारत एकता मिशनच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही काढण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू. जय भीम.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा, जळगाव.